गुलाबी साडीचं गाणं व्हायरल झालं आणि याच गाण्याप्रमाणे आता ajit pawar आणि त्यांचं गुलाबी जॅकेट व्हायरल होत आहे. गेल्या काही आठवड्यापासून अगदी अर्थसंकल्पापासून आजच्या कार्यक्रमांमध्येही ajit pawar त्याच गुलाबी जॅकेटमध्ये दिसतायत. पण हे गुलाबी जॅकेट प्रचार आणि रणनीतीचा भाग आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने सगळेच पक्ष रणनीती आखतायत. बैठका आणि मेळाव्यातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीनंही पुढच्या 90 दिवसांची रणनीती आखली आहे. लोकसभा निवडणुकीत एकमेव खासदार निवडून आलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं आता विधानसभेसाठी कंबर कसली आहे आणि त्याच रणनीतीचा भाग म्हणून पक्षाच्या कार्यक्रमात बॅनर्स, पोस्टर्स आणि जाहिरातींवर अधिकाधिक गुलाबी रंगाचा वापर केला जाणार आहे. याच जॅकेटबद्दल जेव्हा अजित पवारांना विचारलं तेव्हा ते काय म्हणाले पाहुयात.
मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे. तू जसा आज हिरवा शर्ट घालून आला, मी विचारलं का तू हिरवा का घातला? त्यांनी वेगवेगळे शर्ट घातलेले आहेत. मला काय घालायचं तो माझा अधिकार नाही का? मी माझ्या पैशाने घालतो ना, तुमच्या कोणाच्या पैशाने घालत नाही ना. आणि जे साधारण कॉमन मॅन घालतो तशाच पद्धतीने घालतो. असं काहीतरी वेगळं म्हणजे असं डार्क काहीतरी वेगळं केलेलं आहे, कुणी लोकच करत नाही असं काहीतरी केलेलं आहे, असं तर काही केलं नाही. माझ्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मला जे योग्य वाटतं ते मी करत असतो.
नाही, हा ब्रँडिंग, प्रमोशन ह्या सगळ्या गोष्टी असतात, मात्र त्याच्या
दादा,
नाही, मी तसलं तू मला किती वर्ष ओळखतो?
परवाच्या 20 वर्ष.
हा, मग 20 वर्षात तू बघितलं का?
नाही पण या
त्याच्या संदर्भात मला जे माझ्या सद्विवेक बुद्धीला जे योग्य वाटतं ते मी करत असतो.
नाही पण.
हा गुलाबी रंग खरं तर लोकांच्या मनावर आणि कार्यकर्त्यांवर बिंबवण्यासाठी स्वतः ajit pawar हे देखील दैनंदिन जीवनात गुलाबी रंगाचा वापर करतायत आणि त्यामुळं विधानसभा निवडणुकीत अजित पवारांचं पिंक पॉलिटिक्स पाहायला मिळणार आहे. Design box innovation private limited या कंपनीला अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं प्रचार कॅम्पेन मॅनेज करण्याचं काम दिलंय. या कंपनीच्या सल्ल्यानुसार येणाऱ्या काळात राष्ट्रवादीकडून गुलाबी रंगाचा वापर हा पक्षाच्या व्यासपीठावर, बॅकग्राऊंडवर, बॅनरवर, पक्षाच्या प्रिंट मीडिया जाहिरातीवर आणि सोशल मीडिया अकाउंटवर केला जाईल. स्वतः उपमुख्यमंत्री ajit pawar यांनीही गुलाबी रंगाचं जॅकेट हे सरकारी आणि पक्षाच्या बैठकांना घालायला सुरुवात केली आहे. दैनंदिन वापरासाठी अजित पवारांनी 18 गुलाबी रंगाचे जॅकेट्स घेतले आहेत. पक्षाकडून सर्व मंत्र्यांना, आमदार, खासदार, जिल्हा पदाधिकारी, ग्रामीण पातळीवर कार्यकर्ते या सगळ्यांना गुलाबी रंगाचा वापर करण्याच्या सूचना दिल्या. तर ज्या कंपनीला हे कॅम्पेन दिलंय त्या डिझाईन बॉक्स इनोव्हेशन कंपनीचे नरेश अरोरा हे को फाउंडर आहेत. त्यांनी राजस्थान, कर्नाटक सोबतच अनेक राज्यात काँग्रेस आणि इतर पक्षांच्या राजकीय इलेक्शन कॅम्पेनचं काम केलंय.
या कंपनीला अजित पवारांच्या राष्ट्रवादीनंही काम दिलं आणि त्यानुसार राजकीय रणनीती, प्रचाराचं साहित्य आणि जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी 90 दिवसांची योजना बनवली जाते. या गुलाबी कॅम्पेनबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट करायला विसरू नका आणि लोकमत आवर्जून सबस्क्राईब करा.